शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. फुलंब्री तालुक्यात 100 शेतकऱ्यांना पीक विम्याचे केवळ 1000 रुपये. पीक विमा कंपनीकडून थट्टा, 26,000 शेतकऱ्यांचे दावे फेटाळले. एक गट एकच पीक, तरी एकाला 8 आणि दुसऱ्याला 40,000 रुपये. शेतकऱ्यांच्या तोंडाला पुसली पाने. आता APLच्या शेतकरी लाभार्थ्यांना दरमहा 170 रुपये, 150 रुपयांच्या लाभासाठीच 49,000पैकी 26,000 जणांनी केली KYC. शेतकऱ्यांच्या मिरचीत 1 रुपयाचीही कपात कराल तर मिरची काटे बंद करू, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीने व्यापाऱ्यांना सुनावले. शेतकऱ्यांनो तक्रार करा, सावकाराने बळकावलेली जमीन मिळेल परत, आकारतात वार्षिक 36% व्याज. जिल्ह्यात बचत गटांकडून सावकारीचा धंदा. दांडेगावच्या केळीला परदेशात मागणी, पण भावच मिळेना. केळी व्यवस्थापनासाठी केला जातो खर्च, तुलनेत भाव मिळतो कमी. 18 वर्षापर्यंतच्या सर्वच बालकांवर मोठ्या शस्त्रक्रिया आता मोफत. जिल्ह्यातील 74 जणांनी घेतला लाभ. केंद्र व राज्य शासनाची योजना. कपाशीकरिता न्यूमॅटिक प्लांटरचा वापर फायदेशीर, कृषी विज्ञान केंद्राचा शेतकऱ्यांना सल्ला. ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा अर्ज आता ग्रामसेवकांकडेही करता येणार. सोयाबीनची आवक वाढली, भाव 4,500 खाली, दरकोंडी कायम. उदगीर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. कांदा आयातीवरून शेतकरी संघटना आक्रमक, तात्काळ आयात बंदी करण्याची मागणी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सध्या योग्य दर मिळत असताना अफगाणिस्तानमधून कांद्याची वारेमाप आयात सुरू आहे. गेल्याच आठवड्यात दिल्लीतील काही व्यापाऱ्यांनी अफगाणिस्तानमधून कांदा आयात केला आहे. ज्वारी खरेदी सुरू, दुधाचे अनुदान 8 दिवसात, पीक विम्यासाठी होणार सचिवांकडे बैठक. महाविकास आघाडीसह शेतकऱ्यांच्या आंदोलनाचे फलित, अधिकाऱ्यांकडून लेखी उत्तर. आले दराबाबत सरकारच्या भूमिकेवर सहमती. कोरेगावमध्ये आले उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये बैठक. एकत्रित सौदे, एकाच दरावर सर्वजण संमत. दूध उत्पादकांचे आंदोलन चालू. दूध दर प्रश्नी आयोजित मंत्रालय स्तरावरील बैठक ठरली निष्फळ. अनुदान नको पण घामाचे दाम द्या. बिबट्याचा मोर्चा आता शेळ्यांच्या गोठ्याकडे. जाळी किती उंच असू द्या, बिबट्या आत जातोच. आळेफाटा बाजारात गायींची उच्चांकी आवक, 444 पैकी 352 गायींची विक्री. जन आरोग्य योजनेत 19 रुग्णालयांचा समावेश, 9 सरकारी आणि 10 खाजगी रुग्णालयांचा समावेश, जनसामान्यांना लाभ. मोठा निर्णय, इयत्ता 12वी ते पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी सरकारची भन्नाट योजना. येथे करा नोंदणी अन दरमहा मिळवा 6,000 ते 10,000 रुपये.
शेतकरी आंदोलनात राहुल गांधी घेणार आघाडी, MSPवर खाजगी विरोधक आणण्याची तयारी वेगाने. खरेदीदारांचा निर्णय, बाजार समितीच्या कारवाईकडे लक्ष. अडत बाजार बंद, 12व्या दिवशीही लातूरातील व्यवहार ठप्पच. 8 वर्षात 500 कोटींचा हप्ता, विमा भरपाईसाठी केवळ 69 कोटी, यंदाही 4.5 कोटींवर बोळवण करण्याचे प्रयत्न. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.